सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा, सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा. अरे, आरोसळा ग्रामपंचायतचा न्याय, आरोसळा ग्रामपंचायतचा न्याय.
चार पाच खेप.
हो.
दिले शिवाय जाणार नाही. आमचा हक्क आम्ही घेतल्याशिवाय जाणार नाही. महाराष्ट्राने एकदा शिवाजी महाराज, पण हक्क मागून काय करा? अरे मी
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, आरोग्य ग्रामपंचायत न्याय.
ते आम्ही सरपंचाला हे गेलेलो का, त्याच्या दोन सरपंचाला दोन पत्नी होत्या, त्यांनी एकीची माहिती दिली होती. त्यावेळेस आम्हाला इथे आमची मिटिंग झाली साहेबांसोबत. हेच साहेब होते. काय बोलले का, छोटा विषय सोडून द्या, याचा आर्थिक याच्यावरचा काय जर हे असता तर आम्ही बघितलं असतं. त्याच्यानंतर उपसरपंचांनी याची आर्थिक बाबी ज्या भरायच्या होत्या त्या कुठल्याही भरल्या गेल्या नाही त्या फॉर्म मध्ये. मग ते बोलले की याच्यावरती कारवाई होईल. त्याला आता झाला जवळजवळ एक वर्ष, अद्याप ही ती कारवाई झालेली नाही. कलेक्टर साहेबांनी फोन केलं, त्यांनी आदेश दिले तर तुम्ही त्याच्यावर कारवाई करा. आता आज आम्ही शेवटी नाईलाज असतं, तर सण सर्वांना ते सण आले तरी आज आम्ही इथे आंदोलन केले. हे धरणं आंदोलन आहे. याच्या पुढचं आमचं आंदोलन आमचे जे जिल्हा अध्यक्ष आहेत सन्माननीय अविनाश जाधव साहेब, ते स्वतः येतील. आज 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 आम्हाला काय तुम्ही उत्तर देता ते जर अपेक्षित असेल, होण्यासारखं असेल तर ठीक आहे, नाही तर आम्ही आंदोलन स्थगित करणार नाही, चालू ठेवू. बोला, आता तुमचं म्हणणं काय आहे याच्यात?
तुम्ही ज्या ग्रामपंचायतीबद्दल तो विषय होता उपसरपंचांचा, हा? त्याच्याबद्दल त्यावेळेसची आपण जेव्हा तुमचं ते तुमची जी तक्रार झाली त्या संदर्भात आपण सहाय्यक गट विकास अधिकाऱ्यांना रिपोर्टसाठी नेमलं होतं की चौकशी करून आम्हाला अहवाल सादर करा. त्यांनी त्या पद्धतीने अहवाल सादर केलेला होता, बरोबर. तो अहवाल वर कारवाई करून त्याच्यानंतर त्यांची सुनावणी घेण्यासाठी आपण कलेक्टर साहेबांकडे पाठवलं विषय तो कलेक्टर ऑफिसला. त्या संदर्भात तर कलेक्टर ऑफिसला आपला तो अहवाल गेलेला आहे.
हा, बरोबर.
ज्या ज्या पद्धतीने त्यांनी अहवाल दिला त्या संदर्भात आपण पाठवलेला आहे. आता त्याच्याकडून ज्या पद्धतीने उत्तर येईल त्या पद्धतीने आपण पुढची कारवाई करू. असं नाही की आम्ही कुठेतरी डिले करतोय किंवा काहीतरी तुमच्याकडे लक्ष दिलं नाही.
नाही, साहेब, त्याला खूप वेळ झाला.
वर्ष झाला. आता काही दिवसात ती असाच जर राहिला तर ती ही टर्म पूर्ण होऊन जाईल.
एवढा वेळ झाला. टर्म पूर्ण होऊन जाईल.
निवडणुकीच्या नियमावलीमध्ये 6 महिन्यानंतर लगेच ते सदस्य रद्द करण्याचा अधिकार तुम्हाला आहे, तुम्ही करत नाही तो.
हो साहेब, एक वर्ष एवढं लागते
अर्ज भरतानाच आमच्याकडे तुम्ही लिहून घेताय.
याला एक वर्ष लागते का?
ठीक आहे, तुम्ही पण त्याचा पाठपुरावा करा. नाही नाही, करा, लवकरात लवकर हे द्या. नाही तर आम्ही गणपती झाले किंवा गणपतीच्या मध्ये पण आम्ही आंदोलन परत चालू करू. आमचे भावे नाही, ऐका, आमचे जिल्हाध्यक्ष भावेश तुम्ही साहेब पण निघले होते, आता ते पण येतील.
ऐका ना.
पुढच्या आंदोलनाला आमचे अविनाश दादा साहेब पण असतील. मग आमचं आंदोलन उग्र होईल, याची तुम्ही ही करा, दखल घ्या.
तुम्ही हलका
तुम्ही आज आम्ही येतो बोलतो म्हणून आमचा विषय तुम्ही जर हलक्यावर घेत असाल तर महाराष्ट्र नवनिर्माण हलक्यावर घेऊ नका.
12/10/23 ला साहेब हे
आमची आम्हाला तुम्हाला झेपणार नसेल.
हा, आमच्या आंदोलन झेपणार नाही.
होत असेल तर मग काय एवढं डिले नाही व्हायला पाहिजे ना.
माहिती नसेल साहेब तर अख्ख्या कार्यालयांना विचारून घ्या का महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आंदोलन कसे असतात.
एवढा पण वेळ नाही लागत ना, हे एक एक दीड दीड वर्ष.
नाही, अजून त्याचे प्रोसेस चालू आहे ना, असं नाही की तुमची तक्रार
मग जरा करा ना, या करा.
ऑलरेडी आपण ज्या पद्धतीने येईल त्या
हो साहेब, तसं 5 वर्ष निघून जाणार. 5 वर्ष, 2 वर्ष गेली, 5 वर्ष निघून जाणार.
साहेब, साधारण किती दिवसात होईल काय आता?
नाही, तुमचा अहवाल तर येऊ दे, त्याच्यावर ऑलरेडी आपण
साहेब, अहवाल यायला तर 2.5 वर्ष निघून गेले.
आणि
अजून तुम्ही 2.5 वर्ष
या विषयाचा आम्ही म्हणजे जो काय आहे तो शेवट करू.
नाही, आता पाठपुरावा करतो ना आम्ही. आता आम्ही त्याचा पूर्ण
अहो साहेब, तुमचा पाठपुरावा किती दिवसात होईल हे पण पाहिजे का नको? का आम्ही फेऱ्या मारायचे तुमच्याकडे नुसते? काय हे रिकामे बसलेले आहेत.
आणि मग 2 वर्ष तेच
हे तर आमच्यावरती झालं असतं तर लगेच निर्णय आला असता.
काहीच पाठपुरावा नाही तुमचा.
असं वाटतं कोणी दबावापोटी करत नाहीये तुम्ही. अहवाल म्हणजे किती दिवसात अहवाल आहे तुम्हाला या गोष्टीला?
वरिष्ठ कार्यालय ऑलरेडी
मग?
वरिष्ठांचं पण पत्र तुम्हाला येऊन त्याच्यावर पण तुम्ही काय कारवाई नाही केली?
सर,
आलेलं आहे ना, कलेक्टर साहेबांचं पण
सर, हे आपला अहवाल यायला किती वेळ लागेल साधारण?
तोच विषय चालू आहे.
टर्म पाहिजे ना, 4 दिवस, 8 दिवस.
तुमचा अहवाल, तुमचा एक वर्ष झाला अहवाल येऊन.
तेच आम्ही पाठपुरावा करतो.
अहो, पण पाठपुरावा काय तुम्ही पाठपुरावा?
अहो, साहेब, तो पाठपुरावा तुमचा चालू आहे.
तुम्ही नेहमी असाच पाठपुरावा पाठपुरावा, किती वेळा पाठपुरावा करता?
आता साहेब आम्ही आंदोलन केलं, तुम्ही म्हणताय आम्ही पाठपुरावा करतो. एक माझं आहे. त्याच्यानंतर आम्ही समजा तुम्ही सांगितलं की अजून आम्ही अजून परत 15 दिवस वाट बघणार, परत आम्ही 15 दिवसांनी येणार, तुम्ही ते सांगणार परत पाठपुरावा चालू आहे अजून त्याचा.
नाही, नाही, याच्या पुढचं आंदोलन शेवट असेल.
हे ज्या पद्धतीने येईल त्या पद्धतीने आम्ही
ठीक आहे साहेब, आजचं आंदोलन आम्ही तुमच्या म्हणण्यानुसार स्थगित करतो, पण आम्हाला इथे 15 दिवसात काही करून हे पाहिजे.
आणि त्याच्यामध्ये आम्ही जसं
जर झालं नाही तर आम्ही एकदम उग्र आंदोलन करू आणि ह्या विषयाला जर कोण पाठीशी घालीत असेल तर ते चालणार नाही.
कोणा दबावापोटी करत
दबाव कुठल्याही दबावाला मनसे या
त्याचा काहीच
आपल्याला निर्णय पाहिजे ना त्या गोष्टीला, काहीतरी एक अंतिम निर्णय पाहिजे ना.
2 वर्ष ते झालं.
दीड दीड वर्ष एक माणूस भांडतो त्याच्यावरती, पक्ष देणार.
सगळे पुरावे दिलेले आहेत ना.
नाही, चालू आहे त्याच्यामध्ये.
फोटो पण घे.
महाराष्ट्र निर्माण सेनेचा, महाराष्ट्र निर्माण सेनेचा, सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा, सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा.
ते टोकाला जा, लगेच जा. पळ.